नमस्ते. तर मी डायरेक्ट आता दुपारी व्लॉग घेतला आहे. साडेबारा वाजलेत, कारण आमची डवा गेली स्कूलमध्ये, तिला आणायचं आहे, कारण मम्मी पण माझी आजारी आहे थोडी, तर घरातली कामं पण करायला लागतात आणि तिला आणायचं पण आहे. दीदी करते थोडी कामं, तर मी तिला आणायला चालले. कनेक्ट राहतं, बघू तिची रिॲक्शन, कारण खूप दिवसांनी मी चालले. आणि आता मी डवला घेऊन आलेली आहे स्कूलमधून. ना डव, तुला कसं वाटलं?
मम्मी खुश आहे, मॅम घेऊन घेऊन चालली मला.
ये.
मी खुश आहे.
आणि मग तू स्कूलमध्ये काय केलं?
मी स्कूलमध्ये टिफिन खायला मज्जा केली.
टिफिन खाल्ला, मज्जा केली. आम्हाला रोज काय ना काय सांगते. आता दिवाळी वॅकेशन नंतर काल स्कूल सुरू झाले ना? काल स्कूल ओपन झाली ना?
मग
मग जाम बोलते मला हे असं. मग आता आपण कुठे चाललोय? गाईजला सांग, त्यांना तर कसं समजेल. अगं ए बाई, सांगते का?
ना.
काय सांगत ते आता दमले खूप ना दवा,
तरी पण सांग,
दमले खूप तरी चालते अशी बोलते.
आपलं घर कुठे येईल आता?
आणि आता आम्ही चाललोय. रन रन रन, अशी एकटीच मस्त चालते ना. ना डवा, इकडे बघ, माझ्याकडे बघ. हा तिचा युनिफॉर्म आहे ना तुझा?
हा
I D आहे का? अच्छा, तर आम्ही चाललोय. ये इकडे, हा हात धर, ये. ये. तुझी फ्रेंड तुझी फ्रेंड कोण कोण आहे ग, सांगते का?
मला ना नाव माहिती.
अय्या, असं करते श्रावणी, एवढे दिवस झाले स्कूलला आणि माहिती नाही तुला नाव?
ना.
रिदा. आणि ती आता होती ती, तिचं नाव काय मी विसरलेच.
कोणाचं?
ती आता येत होती बघ.
कोणती?
अगं सँडल घालत होती बघ ती, आठवलं का?
मला माहित.
नाही माहिती. आणि मम्मी आजारी असल्यावर समजतं की किती कामं असतात घरात आणि किती मम्मी करते, कारण आता मला करावी लागतात ती ना पिल्लू ना.
हम्म. हम्म.
मग
मग काय कुठून?
आणि आता खूप ऊन आहे, पाऊस ऊन, क्लायमेट चेंजमुळे मम्मीला बरं नाही आहे. आणि आमची डवा खूप हॅप्पी आहे, कारण मी तिला आणायला आलेली आहे. येस ना पिल्लू, you are happy now.
माऊ, मी तिथून चालत होती, मग सरळत होती आणि मला अशी पकडली.
हा.
आठवलं का?
म्हणजे ना आठवलं ग.
म्हणजे
नुसती आमची रोजची बडबडच असते ना पिलू.
अशी सटकली आहे. आठवलं का?
आठवलं आठवलं ग. इथे हायकर गाईजला.
हाय, मी तिथे सटकली होती.
हा सटकली होती ती पावसाळ्यात ना.
आठवलं का?
आठवलं आठवलं.
गाईला सांगितलं.
गाईजला सांगितलं.
तू ऐकलीस ना गाईमध्ये?
हम्म येस ओके. काय काय पाहिजे इकडे बघून बोल.
आईस्क्रीम, Ice cream.
Ice cream. मी सरप्राईज आणलंय तुला. ते कुठे आहे माहिती आहे का? घरी आहे.
कोणता
फ्रीजमध्ये ठेवलंय नवीन नवीन फ्रीजमध्ये.
कोणता मग दिसला ना.
मी तू गेल्यावर आणलं ना, आधी थोडी आणलं. तू स्कूलमध्ये आलीस तेव्हा मी आणलं ना. मामाने खाऊन टाकली ना. मग आता बाबा काय बोलले माहिती आहे का, की तुला मी नवीन दोन आईस्क्रीम आणणार आहे, फक्त तुलाच. आता बाबा येतील ना दुपारी, तेव्हा तुला आईस्क्रीम आणतील. ओके, दोन दोन.
कशी यो माऊ
हां कॅट आहे ती, नको तिला बाहेर नको आणू.
का
ती तुला बघून बाहेर आली पिलू. ए नको नको <laughs> चल आपण पळू चल. तुला आवडते ना कॅट?
हा हात लावायची.
नको बाई, लोकांची आहे ती कॅट. चल, ते बघ लोक बघतात.
हा घे उचल.
नको उचलू नाही, उचलून उचलू.
लोक
<laughs> पिल्लू ती चावते माहितीये का? ती बघ कशी बघते बघ. नको बाईशी, ती बघ गेली आतमध्ये. चल गेली, चल लगेच.
नाही गेली, तिच्या घरी गेली ना.
हम्म
ती आहे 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 थोडीशी आहे आहे.
कुठे दिसते तुला?
ती बघ,
गप चल गाडी.
ती बघ, बघू दे ना. आता दाखव,
पिल्लू ती चावते माहितीये का?
दाखवते काहीच ना.
हा गेली ती बघ.
कुठे गेली? परत आली. दे दे दे.
आता मी माठाची भाजी निवडते आहे आणि ही माठाची भाजी आम्ही सकाळीच मार्केटमधून आणली. पहा किती फ्रेश भाजी आहे. अशा हिरव्या भाज्या खाल्ल्या की शरीरात एनर्जी टिकते आणि हिवाळ्यात ही भाजी खूप उपयोगी असते आणि हिवाळ्यातच ही जास्त करून येते, कारण ती शरीरासाठी आपल्या चांगली असते. मी आता माठाची भाजी निवडून घेतलेली आहे. बघा किती फ्रेश कलर आहे ना, मस्तच दिसते. पानं अगदी हिरवीगार आहेत. तर चला,
आईस्क्रीम.
आईस्क्रीम खायची आहे, करू तुझ्यासाठी आईस्क्रीम.
हा हा.
एकदम सोपी, इझी.
<laughs> कुठली आईस्क्रीम करतेस?
पिल्लू, कोणती आईस्क्रीम आहे ही? आईस्क्रीम कोणती आहे?
सांग.
नाही.
नाही काय सांग.
नाही आईस्क्रीम आहे. आईस्क्रीमचं नाव सांग.
नाही माहीत.
नाही माहीत.
सीताफळ आईस्क्रीम.
कुठली? काय? गप. Custard apple ice cream. तुम्हाला माहीत नव्हतं?
साखर दे ना थोडीशी.
थांब थांब थांब.
त्याच्यात ही नुसती मधी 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 साखर दे.
भरपूर दे, भरपूर दे.
झाली आईस्क्रीम.
हम्म. यांचा तर नुसता सकाळपासून आवाजच आहे, नीट झोपून नाही देत काही.
हा ना. अगं मला कधी झोप लागली समजलं पण नाही. तू पण नाही उठवलं मला.
नाही, मी बोललो झोपले तर झोपू दे ना.
माऊला आईस्क्रीम देशील ना?
आणि नाही दिलीस तर गाईच बघते.
आई, दोन आईस्क्रीम कर.
हा कर. आता ही आईस्क्रीम
झाली आईस्क्रीम फ्रीजर मध्ये ठेवायची सेट व्हायला.
सेट व्हायला.
झाली आईस्क्रीम.
नाही आहे.
हा
नाहीये बोलता त्याला, समजलं का?
नाही. गोल गोल तुम्ही.
हा व्ह्यू आपल्याकडून मस्त व्ह्यू दिसतो सगळ्याचा.
डवा ही सेट करायला ठेवायची.
सेट व्हायला.
हां थांब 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 थांब, पडेल.
बड्डे करते.
थांब एक मिनिट. झालं.
हा, मी पकड.
हो ग बाय.
ही आता सेट राहील. सेट झाला खाऊ.
मी डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग चालू केलेला आहे आणि आज आहे मंगळवार, तर आम्ही चाललो आहोत हनुमानजींच्या मंदिरात. तर बघा, मंगळवार म्हणजे हनुमानजींचा दिवस आणि आज मंदिरात शांत आणि एक चांगला पॉझिटिव्ह वेब मिळतो. आता मी रेडी होते, तर कनेक्ट राहा, भेटूया रेडी झाल्यावर. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत. काय बोलते पिल्लू?
आई टाइमपास करते.
टाइमपास करते नुसती, टाइमपास करते. तिला बोल नको टाइमपास करू, पटापट आवर.
आई.
नको टाइमपास नको करू, पटपट दुकानात.
हा दुकानात, मंदिरात. आणि आता आम्ही चाललेलो आहोत मंदिरात.
हो ना?
हो, येतेस तू मंदिरात?
आई मुष्टी तळते आणि टाइमपास. अगं ये पटकन, तुला टाइमपास काय करायचा? टाइमपास करायचा असेल तर ब टाइम धुमक.
<laughs>
काय
गप.
स्टॉप.
तू काय केलं ते मी मगाशी बघितलं. कसं केलं सांगू काय तुला? सांगू सांगू का बोल? दाखवू. आणि सध्या हा आमच्याकडे क्लायमेट, संध्याकाळचा व्ह्यू ना. डवा, आपण कुठे चाललोय?
मंदिरात नाही चाललं.
मग कुठे चाललीस? बीचवर. किती खोटं बोलते श्रावणी. हा काय ग?
आपण बाय बाय बाय.
आम्ही आता पोचलोय मंदिरात. आम्ही संध्याकाळी आलो आज आणि आम्ही शनिवार आणि मंगळवार. हे रामाचं मंदिर आहे इथे आणि इथे आहे हनुमान मंदिर. चला, पोचलोय मंदिरात. पाया वगैरे पडतो, दर्शन घेतो आणि नंतर निघतो. मंदिरामध्ये एकदम पीसफुल आहे.
ये ये ये, धाव धाव धाव, ग ग ग ग ग ग ग ग. चल हात धर. अगं मला घ्यायला आलीस ना आणि हात नाही धरत. त्या साईडचा हात धर, त्या साईडचा हात धर. चला आता आम्ही दर्शन वगैरे घेतलंय. खूप छान झालं दर्शन. कोणच नव्हतं मंदिरात आणि छोटंच मंदिर आहे. अलिबागमध्ये आहे एक, मारुती नाक्यावर पण मंदिर आहे, तर ते मोठं आहे पण तिथे आम्हाला जायला नाही भेटत आणि हे जवळ पडतं, सो आम्ही इथे येतो. चल काय.
काही नाही.
आणि नंतर खूप पाखरं वगैरे आली तर आम्ही लगेच आलो, नाही तर आम्ही बसतो
वरती लाईट दाखव
का.
हा कुत्रा एक भूमिका लागली.
कशी लपली आहे बघ.
हिवा काय बोलते, हा कुत्रा एक भुंकाय लागलाय. स्टॉप हो हो.
या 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 या.
चला आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर आणि मला आज टाईम नाही भेटला जास्त, आज टायपिंगला गेले नाही मी, कारण आमचं सतत प्रोजेक्टचं काम आहे. मी आलो आहे आता गावदेवी मंदिरात रामनाथमध्ये.
आई मुंगी.
गप. गणपती बाप्पा येतो इथे, दीदी पाया पडते. जा, लोक मारतील ना आपल्याला, जा. हे बघ गेली, हे बघ मुंगीला पण घाबरते. जा चल लवकर. तुला लावू टिक्का, लावू टिक्का? नको लावू, बघ कसं लावू. काय आहे ती कोणी केलंय?
माझे पप्पा शिकवतात तसे.
इकडे ये, गणपती बाप्पाच्या पाया पड.
नाही.
ये
भीती वाटते.
जा, सगळ्याला घाबरतेस तू.
I, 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 I. ते काय?
पाया पड.
एक फोटो घे का दीदी? नाही दीदी, हा गार्डन ना आम्ही बैठकीला यायचो ना तेव्हा इथेच यायचो डायरेक्ट. तेव्हा मस्त नवीन केलता ना.
मी पण खूप यायचे गार्डन मध्ये, आता कोणच जात नाही.
आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत. मी चेंज वगैरे केला आणि मग ब्लॉग चालू केला. तर कनेक्ट राहा. आईस्क्रीम रेडी आहे, कस्टर्ड आहे, apple ice cream, yummy yummy and tasty tasty.
खाणार.
Taste करून सांग कशी आहे, कशी आहे.